शेतकऱ्यांना पीक कर्जाचं वाटप न करणाऱ्या बँकांवरती आता थेट गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या संदर्भात कारवाईचा इशारा दिलेला होता. धाराशिवमध्ये 10 बँकांच्या व्यवस्थापकांवरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. खरीप हंगामामध्ये पीक कर्जासाठी अर्ज भरून देखील शेतकऱ्यांना पीक कर्ज दिलेलं नव्हतं आणि त्यानंतर मुजोर बँकांना सरकारनं हा मोठा दणका दिला आहे.
हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पेरणीच्या वेळेला ज्या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळालं नाही ताबडतोब त्या bank मॅनेजरवर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. असं शहाणपण त्यांनी विमा कंपन्यांच्या बाबतीत पण दाखवलं पाहिजे. विमा कंपन्यांनी अजूनपर्यंत पैसे दिले नाहीत, सरकारने विमा कंपन्यांना पैसे पूर्ण दिलेले आहेत, मग विमा कंपन्या का पैसे देत नाही? म्हणून या विमा कंपन्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि यांच्या सगळ्या डायरेक्टर लोकांना अटक झाली पाहिजे.
हे गुन्हे दाखल करायला खूप उशीर झाला. आता बँकांनी उद्दिष्ट पूर्ण केलं नाही म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल केले असं समजतंय, परंतु हे उद्दिष्ट का पूर्ण झालं नाही ह्या खोलापर्यंत कुणीच गेलेलं दिसत नाही. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मीडियावरून सांगतात की सिबिलमुळे कुठल्याही शेतकऱ्यांचं पीक कर्ज नाकारलं जाणार नाही. ही फक्त घोषणा मीडियासमोर होते. ती घोषणा ऐकून शेतकरी ज्यावेळेस बँकेत जातो त्यावेळेस बँकेचे अधिकारी सांगतात की आम्हाला आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडनं किंवा राज्य सरकारकडनं अशा कुठल्याही लेखी सूचना नाहीत. त्यामुळं आमची जी मूळ पद्धत आहे, ज्याप्रमाणे आमच्या बँकेची पॉलिसी आहे त्याप्रमाणेच आम्ही कर्ज वाटप करणार. त्यामुळे सिबिल बघूनच आजही कर्ज वाटप केलं जातं.
विम्याची स्थिती काय, आता बाजूला Hingoli मध्ये 1 रुपयासुद्धा विमा शेतकऱ्यांना मिळालेला नाही. आणि मग सरकार एकीकडे नाटक करतं, पुतना मावशीचं प्रेम शेतकऱ्यावर दाखवतं, शेतकऱ्यांची अत्यवस्था या सरकारने केली. सगळ्यात जास्त आत्महत्या या मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या घडल्या. त्यामुळं हे जे लोक आहेत, मला त्यांचं नावसुद्धा घ्यावं असं वाटत नाही, परंतु हे शेतकऱ्यांचे कैवारी नाही, हे फक्त खोकेबाज टक्केवारी लोक आहे. मग तानाजी सावंत असतील नाही तर अब्दुल सत्तार असतील.
मिटिंग घेऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आणखीन काय करणार? एवढी कडक ॲक्शन तुम्ही पहिल्यांदाच पाहिली बँकांच्या बाबतीमध्ये एखाद्या सरकारने केलेली. हे तुम्ही शेतकऱ्यांना जर त्रास देत असाल काय त्यांच्यावर कारवाई करा, त्याच्यापेक्षा आणखी काय करायचं?